मंडळी, आज मस्त आपण मुगाचं मेदगं तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी मूग घेतलेली आहे. आपण आपल्या हिशोबाने कमी जास्त मूग करू शकतो. आता स्वच्छ धुवून मस्त तव्यावर थोडे थोडे हलकेसे भाजून घेणार लाल होईपर्यंत. मग कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या आपण करून घेऊया. छानपैकी थोडेसे लाल होईपर्यंत आपण मस्त भाजून घेऊ. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि कमी साहित्य पुन्हा. छानपैकी गावरान मूग आहे, मस्त लाल झालेले आपले मूग. बघू शकता किती छान, जास्त डार्क नाही आणि जास्त का लालही नाही, मध्यम भाजून घेतलेले आहे. आपण जेवढे मूग तेवढे थोडेसे शिल्लक पाणी टाकून शिजवून घेणार. चार शिट्ट्या एकदम व्यवस्थित शिजतात ते. थोडेसे मीठ आणि हळद टाकून छानपैकी चार शिट्ट्या करून घेऊ कुकरच्या. पटकन शिजतात कुकरमध्ये आणि भाजून घेतलेले मूग एकदम चविष्ट लागतात. मग एक चमचा तेल आणि भाजून घेतलेले मूग. मूगही छानपैकी शिजलेले आहे. आता आपण कुकर खोलून लगेच फोडणी देणार. बघू शकता किती छान झालेले, मस्तपैकी फुगलेले आणि पाणीही बरोबर झालेले आहे. बघू शकता किती छान. हिरव्या मिरच्या आहे भाजीसाठी काही दहा ते बारा, लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि आपण वाटण्यात थोडेसे जिरे वाटून घेणार, म्हणजे मिक्सरमधून फिरवणार. एक टोमॅटो बारीक चिरून मस्तपैकी फोडणी देऊया. आपल्याला कांदा आवडत असला तर टाका टाकू शकता, नाहीतर नाही टाकलं तरी चालत नाही, चालतं. छानपैकी मी टोमॅटो आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार पेस्ट. दोन ते तीन चमचे तेल, मस्त मोहरी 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 तडतडली तर लगेच आपण त्याच्यात लसणाच्या पाकळ्या सोडूया. लसणाच्या पाकळ्या, कांदा मस्त लाल होईपर्यंत आपण तळून घेणार. हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि जिरे आणि कोथिंबीर मिक्सरमधून एकदम जाडसर, एकदम बारीक पेस्ट नाही करणार आपण, एकदम प्लस मोडच फिरवणार. कांदाही छानपैकी आता लाल होणारच, तोपर्यंत जाडसरच मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे, एकदम बारीक नाही. हेही मस्त फ्राय करून घेऊ.
एकदम चविष्ट भाजी आणि पौष्टिक आहे ही. अशी कधी कधी रानभाज्या पण चांगल्या लागतात खायला. भाकरीसोबत एक नंबर. छान फ्राय झालेले सगळे मस्त करपून घेतलेले. मग आता शिजवलेले मूग कुकरमधून टाकू शकता आपण पाणी. ही घट्टसर चांगली लागते भाजी, छान लागते खायला. दहा मिनटं आपण मध्यम गॅसवर मस्त शिजून घेऊया. उकळी लागलेली भाजीला बघू शकता किती छान, जास्त घट्ट नाही जास्त पतली नाही, मस्त एकदम चुरून खाण्यासारखी आहे भाजी. तुम्हाला आपल्याला रेसिपी कधी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. मस्त मध्यम गॅसवर मी दहा मिनटं भाजी शिजून घेणार. छानपैकी मस्त भाजी शिजलेली आहे. आता गरम गरम भाकरीसोबत किंवा पोळी बिनतेलाच्या तयार केली ते चालते एकदम मस्त. वाढून घेऊया आपण. रेसिपी कधी आवडली लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.